मी किरण नामदेव मराठे. आपण आलोय आता इथे अ, पीर बाबा देवस्थान, जे काही आपल्या पलीकडे दिसत असेल व्हाईट कलरमध्ये, हे आहे अ, चिमठाणे ग्रुप ग्रामपंचायतीचे काम, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आज मी तुम्हाला या कामाबद्दल थोडी माहिती देणार आहे की किती प्रकारात इथे भ्रष्टाचार चालू आहे. पहिलं तर तुम्ही हे बघू शकता, हे जे मॉर्टर म्हणता याला, हे आहे मटेरियल क्वालिटी. म्हणजे ते जिथे आपण वन एस टू फोरचा रेशो यूज करतो, इथे वन एस टू टेनचा केला असेल बहुतेक. ठीक आहे, हे अगदी म्हणजे हे चेक करू शकता तुम्ही, एकदम मातीच टाकली की काय जणू. हे बघा, हे असे मॉर्टर जे आहे ते डायरेक्टली निघत आहे. ठीक आहे, आणि हे इकडे बघा, ह्या विटा फक्त तुम्ही असे टच पण केल्यात तरी पडून जात आहे या विटा. हे बघा, ह्या विटा काहीच नाही येते. ठीक आहे, एक कन्सेप्ट होतो त्याला म्हणतात क्युरिंग. क्युरिंग म्हणजे क्युरिंगमध्ये आपण पाणी म्हणजे एक पंधरा दिवस चौदा दिवसापर्यंत पाणी मारावं लागतं. तर हे पीरबाबा देवस्थान चिमठाण्याचं काम आहे. इथे पाण्याची तर काही व्यवस्थाच नाही आहे, तो विषयच वेगळा, पण कॉन्ट्रॅक्टरने चक्क पाणी पण मारलं नाही, म्हणजे क्युरिंग पण प्रॉपर झालेली नाही आहे. ठीक आहे, इकडे आहे आपलं, थोडं मागे हो, मागे हो, मागे. हे आहे आपलं जुनं काम, हे आहे नवीन काम. तर इथे रिबारिंग पण केली नाही आहे आणि बीम फक्त डायरेक्ट जमिनीवर रेस्ट केलेला आहे. ओके, आणि नवीन कॉलम पण देण्यात आला नाही. आणि हे मॉर्टर तर तुम्ही बघूच शकता. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा असा आहे की बीम आणि कॉलम, बीम I S स्पेसिफिकेशननुसार बीमचा सहा एम एमचा टॉलरन्स असतो आणि कॉलमचा आपला असतो बारा एम एमचा टॉलरन्स. ओके, त्यात आपण सहा एम एमपर्यंत बीमला अलो करतो, मागे पुढे फॉर्मवर्कमध्ये झालं तरी चालतं, आणि कॉलमला करतो बारा एम एमपर्यंत अलो. ओके, आता सहा आणि बारा एम एम राहूच द्या, पन्नास पन्नास एम एमपर्यंत कॉलम हा टिल्ट झालेला आहे. बीम पण असा बघा टिल्ट झालेला आहे. जी कॉलमची साईज असते, ओके, कॉलमची जी साईज असते इथे नऊ नऊ बाय नऊचा सुद्धा कॉलम नाही आहे, फक्त एक सहा इंचचा कॉलम आहे, बघू शकता. ओके, राहिला मुद्दा दुसरा की कव्हरिंग असते. आता कॉलमला असते चाळीस एम एम कव्हरिंग. ओके, पण इथे हे बार झाकण्यासाठी, तर बार तर झाकलाच गेला नाही. इथे बघा, हा बार तुम्हाला ओपन दिसत असेल, हा हा बार ओपन आलाय. दुसरा मुद्दा असा की आय स्पेसिफिकेशननुसार मिनिमम ट्वेल्व एम एम डायमीटरचा बार यूज करता, आणि इथे यूज केला आहे हा सहा किंवा आठ एम एमचा बा बार आहे, बघू शकता आठ एम एमचा बार आहे. ठीक आहे, हे पूर्ण स्टील ओपन आहे. कॉलमची साईज पण पूर्ण नाही आहे, कॉलम पण वरती गेलेला नाही आहे. ठीक आहे, नेक्स्ट आता तुम्ही इथे कॉलम बघू शकता. एक कन्सेप्ट असतो पॉइंटिंग. पॉइंटिंग म्हणजे थोडं हेवी मटेरियल यूज करून, मीन्स वन एस टू थ्रीचा रेशो यूज करून पॉइंटिंग मीन्स इथे माल फिल करावा लागतो. माल फिल करणं तर सोडाच, तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने हे मटेरियल फक्त टच केल्यावरती निघतंय. हा चिमठाणे ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार आहे. आता तुम्ही इकडे या, कॉर्नरचा कॉलम आहे, याचं टॉलरन्स चेक करा. कॉलमचं सुद्धा कॉन्क्रीट अशा पद्धतीने निघतं आहे, म्हणजे जणू काही मातीच भरली आहे. ठीक आहे, आणि हा कॉर्नरचा जो कॉलम आहे, इकडे बघा, कॉर्नरचा जो कॉलम आहे हा की हा जो बीम आहे, तुम्ही बीम चेक करू शकता, बीम मध्ये विटा दाबलेल्या आहेत. इथे बघा, हा पूर्ण बीम आहे आणि या बीम मध्ये बघा दोन विटा दाबून दिल्या आहेत. तर हे ऍक्सेप्टेबल आहे का? बांधकाम विभाग जिल्हा परिषद धुळे यांना माझी विचारणा आहे की आपले जे ई इंजिनियर्स किंवा एक्झिक्युटिव्ह येता, मग इथे काय चेक करता? हे बघा विटा दाबून दिल्या आहेत, तर हा बीम खरंच लोड सस्टेन करेल का? ही पण एक विचारणा आहे. आता दुरून पूर्ण असं त्यांना हे दाखवा की पूर्ण मटेरियल ओपन आहे, पूर्ण मागून थोडं. ठीक आहे, हा तर एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की वॉल कंपाऊंड वरती कोपिंग येते, दीडशे एम एम थिकची कोपिंग येते, ज्याच्यामुळे वॉल मध्ये पाणी मर्ज नको व्हायला, पण इथे कुठलीच कोपिंग नाही आहे. ठीक आहे, तुम्ही हे बघू शकता इथे कुठलीच कोपिंग नाही आहे आणि काम पण पूर्ण झालेलं आहे. म्हणजे इकडचं प्लास्टर बाकी आहे, तिकडून कम्प्लीटच येते एक्झिस्टिंगमध्ये. ठीक आहे, आता तस तिथे जसं बीम बीममध्ये विटा दाबण्यात आला होता, आता हा नवीनच प्रकार केला आहे. म्हणजे मी मागील एक दोन वेळा आलो होतो तेव्हा मी ग्रामपंचायतीला तोंडी पण सांगितलं होतं आणि अर्ज बी दिला होता की खूप निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आपल्या चिमठाणे ग्रामपंचायतीचं, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. तर मी जेव्हा आलो होतो तेव्हा कसं होतं इथे अल्टरनेट कॉलम सोडून, ओके, म्हणजे जर सपोज ह्या कॉलमला तिकडे दाखवा, ह्या कॉलमला जर फुटिंग दिली ना तर ह्या कॉलमला फुटिंग नाही आहे आणि त्या कॉलमला फुटिंग आहे. तुम्ही बघू शकता हा कॉलम आहे, हा फक्त बीमच्या वरती उभा केलेला आहे आणि हे आहे इथे इथे बघू शकता खाली कॉलम नाही आहे, तो फक्त वर वरतीच फक्त वरच्या वर असा कॉलम बीम मधून टाकला आहे, तो फक्त दाखवण्यासाठी की आम्ही कॉलम टाकलेला आहे. इथे बघू शकता कॉलम खाली गेलेला नाहीये, तो फक्त बीम मध्येच आहे. ठीक आहे, आता पुढे या. हा कॉलम बघा, याचं कॉन्क्रीट पडतंय. ठीक आहे, आणि हा दीड ते दोन इंचेस असा बाहेर आलेला आहे, याचा काही मीन्स हे नाहीये. आणि तुम्ही इकडे या, हा तर फक्त एक चार ते पाच इंचचा कॉलम आहे, हा काय लोड कॅरी करेल काय माहिती. स्टॉप ऑन कर.
हम्म, चालू.
बघा, हे तर फक्त म्हणजे फक्त रेती टाकलेली रेती. ही आहे आपली चिमठाणे ग्रामपंचायत आणि ही आहे धुळा जिल्हा परिषद बांधकाम विभागाचं काम. म्हणजे ज्युनियर इंजिनियर कोणता गांजा मारून इथे साईट व्हिजिटला येता आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कसं काय एस्टिमेट बनवून असे कामं करून घेता, मला ते समजत नाही. बघा, काहीच नाही इथे, काहीच नाही, राख, पूर्ण राख आहे इथे. ठीक आहे, तर आपण हे बघत होतो, चोरी करावी पण थोडं जपून तरी, निदान तुम्ही चोरीच्या पाऊल खुणा तरी उमटवू नये, माझं असं म्हणणं आहे चिमठाणे ग्रामपंचायत वालो. आता हे बघा, तुम्ही कॉलममध्ये मिनिमम बारा एम एमचं स्टील यूज करता आणि इथे बघा वरतीच स्टील आहे आणि ते आहे आठ एम एमचं, आठ एम एमचं स्टील आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, मग हे चार एम एम कोणाच्या दारी गेलं आहे. ठीक आहे, आता इकडे या तुम्ही, असं स्ट्रेट लाईन. आता तुम्ही वरून बघू शकता की आपलं जे वॉल कंपाऊंड आहे त्याची अलाइनमेंटच नाही, एका लाईनीत पण नाही आहे आणि आडवं आडवं गेलं आहे. मीन्स जे पॅचेस आहेत ते तरी सरळ पाहिजे होते, ते सरळ पण नाही आहे, ते गेलेत आडवे आडवे. ठीक आहे, आता परत तुम्ही इथे बघू शकता की हे आहे आठ आठ एम एमचं स्टील, ते पण कशाला, ते आहे कॉलमला. तर विचार करा, आणि फुटिंगचा विषय नाही, कॉलमला फुटिंगचा विषय नाही. आमच्या चिमठाणे ग्रामपंचायतीने एक वे वेगळं पॅटर्न डेव्हलप कर केलं आहे की अल्टरनेट फुटिंग दिलं आहे त्यांनी. थोडा कॉन्फिडन्स कस काय येतो हे बघा, वरतीच आहे. हे आहेत आपले सहा एम एमचे बार आणि हे प्युअर कॉलमचे आहे, गॅरंटी घेऊन सांगतोय. पुन्हा इकडे आपला जो बीम आहे, बीमला पण त्यांनी आठ एम एमचं स्टील वापरलं आहे आणि सहाच एम एमची रिंग वापरलेली आहे. I S स्पेसिफिकेशननुसार आठ एम एमची रिंग असते आणि हा हे बार मिनिमम मीन्स दहा ते बारा एम एमचे तरी पाहिजे. ओके, ठीक आहे, इकडे ऑफ कर. एकंदरीत आहे हे पीरबाबाचं चिमठाणे येथील पीरबाबा वॉल कंपाऊंडचं चाललेलं काम. चिमठाणे हे गाव तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेमध्ये येतं. हे बांधकाम विभाग धुळे जिल्हा परिषद मार्फत करण्यात आलेलं आहे. तर मी जी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली ती काय हवेत नाही दिलेली. मी स्वतः माझा डिप्लोमा झाला आहे, डिग्री झाली आहे, मला चार वर्ष इंडस्ट्रीमध्ये एक्सपिरियन्स आहे कन्स्ट्रक्शनचा. मी नाशिकला जॉबला असतो. गावात काही कारणास्तव आल्या असता मला हे निदर्शनास आलं आणि माझं मास्टर्स पण चालू आहे. म्हणजे मी तुम्हाला हे काय भपाऱ्या दिल्या नाहीत. हे जे ऑन ॲक्च्युअल जी प्रॅक्टिस पाहिजे ती प्रॅक्टिस होत नाही. आणि जर आपला शिक्षणाचा उपयोग आपल्या गावासाठी झाला नाही तर ते शिक्षण म्हणजे चुलीत घालण्यासारखं आहे. जर मी दिलेल्या इन्फॉर्मेशनमध्ये एक पण चुकीची गोष्ट असेल आणि हे धुळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाने किंवा आपल्या चिमठाणे ग्रामपंचायतीकडे हे काम सुपूर्द केलंय करण्यासाठी, जर त्यांनी इस्टिमेटच्या पन्नास टक्के पण काम हे ॲज पर रूल किंवा गाईडलाईन्स असेल नुसार केलं असेल तर मी माझ्या डिग्री सर्व सोडून देईल. मी माझ्या सर्व डिग्री पुणे युनिव्हर्सिटीला रिटर्न करून देईल, ही तुम्हाला गॅरंटी देतो. आणि मी चिमठाणेवाल्यांना एवढंच सांगू इच्छितो, हा एवढा भ्रष्टाचार चालू आहे, तुम्ही एकदा तरी पीरबाबा देवस्थानाला भेटायला या आणि ह्या कामाची दखल करा आणि ग्रामपंचायतीला जाब विचारा की हे असं काम का चालू आहे. तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक केलं नाही केलं तरी चालेल, पण शेअर जरूर करा आणि हा भ्रष्टाचार पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होऊ द्या. धन्यवाद.